नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज आपण अशा एका युवकाशी बातचीत करणार आहोत की त्याचं नाव आहे अनिकेत नवेंदू शहा. यानं शिक्षण भारतात शिक्षण घेऊन परदेशातसुद्धा उच्च शिक्षणासाठी गेलं आणि गेल्यानंतर तिथं एक सगळे वेगवेगळ्या प्रकारचं शिक्षण घेतात. मग कोणी इंजिनिअरिंग किंवा कोण डॉक्टर असं विविध असतं. पण या माणसानं एक वेगळं क्षेत्र निवडलं, ते म्हणजे कॉमर्स साईडनी ग्रॅज्युएशन करून परदेशात त्यांनी CA आणि मास्टर इन इन्व्हेस्टमेंट अँड फायनान्समध्ये तिथं उच्च शिक्षण घेतलं आणि आज आपल्या परत आपल्या मातृभूमीत येऊन आता पुण्यासारख्या ठिकाणी ऑनलाईन क्लासेस असतील किंवा विविध या विषयावर आपण त्याच्याशी चर्चा करणार आहोत. धन्यवाद. माझा प्रश्न आहे तुम्हाला की आज तुमच्या मुलानं उच्च शिक्षण परदेशात घेतलं आणि आता एक व्यवसायात पदार्पण करतोय, पण यामागं तुम्ही जे कष्ट किंवा तुम्ही त्याला कशा पद्धतीनं हे केलं, गाईडलाईन केली?
मी म्हणजे लहानपणापासूनच माझी इच्छा होती की माझ्या मुलांनी खूप चांगलं शिकलं पाहिजे आणि शिकून आपल्या घरासाठी, आपल्या गावासाठी आणि आपल्या देशासाठी काहीतरी व्यवस्थित नाव कमवलं पाहिजे. आणि त्याच दिशेने मी त्यांना इथून लोणंदला, इथं तेव्हा निरेमध्ये इंग्लिश मिडियमची सोय नसल्यामुळे लोणंद येथे Saint Anne's English medium school येथे त्यांचं शिक्षण केलं 10वीपर्यंतचं. आणि मग त्याच्यानंतर विद्येचे माहेरघर पुणे येथे त्याला पुढच्या शिक्षणासाठी पुण्याला पाठवलं. ते पाठवताना तशा बऱ्याच अडचणी आल्या. ग्रामीणमधून अगदी शहरी भागामध्ये जाऊन शिकायचं सुरुवातीला म्हणल्यावर तशा बऱ्याच अडचणी आल्या, पण त्यातून आम्ही मार्ग काढून त्याला पुढच्या शिक्षणासाठी तिथे पाठवलं. आणि असं सायन्स घ्यायचं, कॉमर्स घ्यायचं असं काही डोक्यात नाही, जे तुला आवडते ते तू कर, आमचा एवढाच एक उद्देश होता. आणि त्यांनी त्याच्या आवडीप्रमाणे त्याचे लाईन्स चूज केले आणि पुढे पुणे येथे शिकून मग त्यांनी त्याची पुढची वाटचाल सुरू केली.
आज तुमचे म्हणजे कन्यासुद्धा तुमची आता बाहेर परदेशात शिकते आणि असं असताना आज म्हणजे पूर्वीच्या लहानपणापासून ते आतापर्यंत, कारण मुली परदेशात जाऊन शिकणं आणि मुलगा शिकणं यात फरक आहे असं आम्हाला तरी वाटतं.
हो.
तर या बाबतीत आपल्याला म्हणजे आता काय फील होतंय की आज दोन्ही मुलं उच्च विद्याविभूषित होत आहेत आणि त्यांची करिअर त्यांनी स्वतः निवडली, तर याकडे तुम्ही कसं बघता?
हो, नक्कीच आहे. हो.
सुरुवातीला तर मुलीला परदेशात पाठवायचं हे कन्सेप्ट म्हणजे असं अजिबात डोक्यात नव्हतं, पण तिला MBBS डॉक्टरच व्हायचं होतं. हे तिचं म्हणजे 6वीपासूनचं तिचं, पण आम्ही एवढं लक्ष देत नव्हतो. ठीक आहे, लहान आहे, वाटत असेल असं वाटायचं. पण तिने नंतर 10वीनंतर फिक्स सांगितलं की मला MBBS डॉक्टरच व्हायचं आहे. मग ते झाल्यानंतर मग 11वी 12वीला ती कधीही घर सोडून राहिली नव्हती लहानपणी, पण तिने तिच्या जिद्दीने 11वी 12वी पुण्यात करून, क्लासेस करून, नीटची एक्झाम देऊन सगळे व्यवस्थित मार्क मिळवले. पण त्यातूनही तिचे मोठे काकोबा म्हणजे आपले निरेचे प्रसिद्ध डॉक्टर डॉक्टर निरंजन शहा ह्यांच्या मार्गदर्शनाखाली तिने पुणे येथे तिची ही लाईन चूज केली आणि त्याच्यानंतर मग तिने परदेशात पाठवायचं तर आमच्या कोणाच्याच आधी डोक्यात नव्हतं, पण इथे ॲडमिशन्स मिळवताना खूप काही अडचणी म्हणजे डोनेशन किंवा बाकीच्या काही अडचणी आल्यामुळे मग तिने परदेशात जाऊन शिक्षण घेण्याचा निर्णय घेतला. तो तिने निर्णय घेतल्यावर तिला हर तऱ्हेने रशियामध्ये शिकायला जाण्याचा निर्णय घेतला, पण तिला हर तऱ्हेने समजावून सांगितलं की तिथे काय काय अडचणी येऊ शकतात, कारण कधीही बाहेरगावी कुठेही गेलेली नव्हती. एवढ्या लांब देशात जायचं, राहायचं, खाणं पिणं सगळंच कल्चर वेगळं, शिक्षण वेगळं, माणसं वेगळी, भाषा वेगळी, ह्या अडचणी सगळ्या येऊ शकतात, तिथे आम्ही कोणीही तुला भेटणार नाही, हे सगळं सांगितलं. तरी तिच्या जिद्दीने तिने ठरवलं आणि ती आज 5व्या वर्षी MBBS रशियामध्ये शिकत आहे. तिचं अजून 1 वर्ष तिथं MBBSचं राहिलेलं आहे आणि तिने व्यवस्थित तिचं शिक्षण पूर्ण करत आहे.
दोन्ही मुलं तुमची चांगल्या प्रकारे शिक्षण घेतलंय आणि मुलगा आता व्यवसायात उतरतोय आणि याकडं आपल्या मनात काय वाटतं याबद्दल?
तर मुलगा स्वतःचं स्वतः शिकून आज स्वतःच स्वतःच ते सगळं डिसिजन घेऊन तयार होऊन आज त्याचं तो करतो आहे, याच्यातच आनंद आहे.
माझा पहिला प्रश्न आहे अनिकेत तुला की तू इथलं शिक्षण घेतल्यानंतर उच्च शिक्षण पुण्यात केलंस, तर या पिरियडमध्ये तुला कशा म्हणजे तुझ्या मनात कसं आलं की आपण बाकी लोक इंजिनियर होतात, डॉक्टर होतात किंवा चांगल्या वेगवेगळ्या IT क्षेत्रात हे करतात, मग तू कॉमर्स सारखं क्षेत्र निवडलं, हे कशामुळे तुला असं वाटलं की कॉमर्सलाच जावं?
खरं तर लहानपणापासून मी माझा घरचा व्यवसाय बघत आलेलो आहे, जो की आमचा सराफी व्यवसाय आहे. त्याच्यामधनं मला एक व्यवसायाची आवड होतीच लहानपणापासून. म्हणजे 10वीपर्यंत मी शिक्षण इथं सेंट ॲन्स इंग्लिश मीडियममध्ये घेतलं आणि त्याच्यामधून मला इथं मी रोज बघतच होतो बिझनेसमध्ये काय आउटपुट असतो, बिझनेसमध्ये आपण काय काय करू शकतो, ह्या सगळ्या गोष्टींचा मला एक आढावा होताच. मग त्याच्यानंतर की आपण ह्याच्यामध्येच करिअर केलं तर काय आपल्याला काही प्रॉब्लेम तर नाही असं मला वाटायचं, म्हणून मी त्याच्यामध्ये करिअर करण्याचा निर्णय घेतला आणि कॉमर्ससाठी मी पुण्यामध्ये गेलो.
मला असं विचारायचं आहे की कॉमर्स ग्रॅज्युएशन पूर्ण केलं पुण्यात, त्यानंतर परदेशात किंवा लंडनसारख्या ठिकाणी जायचं तर तिथं जाताना सुरुवातीपासून कसा अभ्यास किंवा तिथं जायचा निर्णय घेतल्यानंतर त्या प्रोसेस जे परदेशात शिकायच्या त्या प्रोसेसची थोडक्यात माहिती.
मी पुण्यामध्ये माझं BCom MCom complete केलं. त्याच्यासोबत मी CA फायनलही करत होतो. माझं कॉलेज होतं Brihan Maharashtra college of commerce. मी हे सगळे माझं MCom केलं, BCom सगळं कंप्लीट केलं. डबल मास्टरसाठी पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी लंडनला कॉमर्स फील्डमध्ये शिकायला जाणं म्हणजे माझं एक स्वप्नच होतं. पहिल्यापासून मी बघत असलेलं एक स्वप्न होतं. तर त्या म्हणजे माझं थर्ड इयर BCom चालू असतानाच मला हे वाटायचं कुठंतरी की आपण लंडनला जाऊन शिक्षण घेतलं पाहिजे. तिथलं उच्च शिक्षण कॉमर्सविषयी, बिझनेसविषयी जे काही तिथं मोठे मोठे बिझनेस स्कूल्स आहेत, जसं की क्वीन्स मेरी झाली जिथं मी शिकलो, अजून हेनली बिझनेस स्कूल आहे, किंग्स कॉलेज आहे. ह्या कॉलेजेसमध्ये एकंदरीत एक बघत असायचो मी यूट्यूबवरती, इकडे म्हणजे गुगलवरती सर्च करत असायचो की आपल्याला काय लेवलचं एज्युकेशन घेता येऊ शकतं पुढं जाऊन आणि ज्याचा आपल्याला स्वतःला पण एक फायदा होऊ शकतो आणि आपल्या समाजालाही फायदा येऊ शकतो, अशा हेतूने मी बघायचो. तर मला मी त्याचा अभ्यास केला, त्याच्यामध्ये प्रोसेस काय असती काय नाही ह्याची सगळ्याची माहिती घेतली. त्या पूर्ण माहिती घेण्याच्या कालावधीमध्ये माझं जवळपास 1 वर्ष गेलं. कोविड आणि माझं ठरला निर्णय की मला आता लंडनला जायचं आहे, त्याच्यामध्ये कोविड आला. कोविड आल्यानंतर 2 वर्ष मग मी तो निर्णय पुढे ढकलला. मग त्याच्यामध्ये प्रोसेस कंटिन्यू माझी चालूच होती. आता त्याच्या प्रोसेसमध्ये सुरुवातीला कसं असतं, मी तुम्हाला एक माहिती म्हणून सगळ्यांना सांगतो की आपण तिथल्या युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन असं आपल्या इथल्यासारखं पद्धतीसारखं नसतं की गेलो, फी भरली, ॲडमिशन मिळालं, आपला नंबर लागला, असं नसतं. तुम्हाला तिथे गेल्यानंतर तुम्हाला पहिले कुठलं कॉलेज पाहिजे ह्याचा रिसर्च करायला लागतो इन डिटेल. त्याच्यामध्ये तुम्हाला जे 10 एक कॉलेजमध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन्स करावे लागतात. त्या कॉलेजमधनं ॲप्लिकेशनसाठी ते ॲप्लिकेशन कसे करायचे, ते ॲप्लिकेशन करायला प्रत्येक कॉलेजेसचे पोर्टल आहेत, प्रत्येक कॉलेजेसचे स्वतंत्र पोर्टल आहेत. आणि पुण्यामध्ये जंगली महाराज रोड झाला, फर्ग्युसन कॉलेज रोड झाला, इथे कन्सल्टन्सीसुद्धा आहे. पण माझं नवीन विद्यार्थ्यांना सांगणं हे राहील की तुम्ही कुठल्याही कन्सल्टन्सी न करता स्वतः जर माहिती घेतली तर तुम्हाला 100% तुम्ही स्वतःहून ॲप्लिकेशन्स करू शकता. आणि तुम्हाला काही अडचण आली नंतर तर तुम्ही मला पण विचारू शकता, मी तुम्हाला गाईड करू शकतो. तर त्याच्यामध्ये तुम्हाला पहिले ॲप्लिकेशन करावं लागतात 10 कॉलेजेसमध्ये वगैरे कमीत कमी. त्याच्यामध्ये तुम्हाला ऑफर लेटर येतात कॉलेजेसकडनं की तुमचं सगळं बघितलं, 10वीचे मार्क्स, 12वीचे मार्क्स, तुमचं शिक्षण काय झालं आहे, तुम्ही किती मार्क्स मिळवता, याच्यावरती ते तुम्हाला ऑफर लेटर देतात. ऑफर लेटर दिल्यानंतर तुम्हाला त्याचा ॲक्सेप्टन्स करावा लागतो. ॲक्सेप्टन्ससाठी एक साधारणपणे त्यांची एक 10% फी आपल्याला भरावी लागते. त्याच्यानंतर ॲक्सेप्टन्स झाल्यानंतर विजाची प्रोसिजर असती. विजा प्रोसिजर वगैरे हे सगळं करायसाठी आपल्याला विजाचा एक एजंट अपॉइंट करायला लागतो. त्याच्यानंतर तुम्हाला सगळं विजा मिळाल्यानंतर तुम्हाला सगळी जायची तयारी करावी लागते. आता तिकडे शिकायला जायचा खर्च हा काय कमी नाही आहे. तुम्ही जर मास्टर्स वगैरे करायला तिकडे जाणार असला, मी आता लंडन बाबतीतच बोलतो, तर मिनिमम 30 ते 35 लाख रुपये तुमची फी आहे एका वर्षाची. तर ती फी एकदम एवढं भरू शकत नाही. तर त्याच्यासाठी वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या आपल्या इंडियन गव्हर्नमेंटच्या आणि UK गव्हर्नमेंटच्या टायअपमधल्या स्कॉलरशिप्स आहेत. त्या स्कॉलरशिप्स फॉर एक्झाम्पल कॉमनवेल्थची स्कॉलरशिप आहे, असे आपल्या इंडियन गव्हर्नमेंटची स्कॉलरशिप आहे. ह्या सगळ्या स्कॉलरशिपचा सुद्धा तुम्ही अभ्यास करून ॲप्लिकेशन करू शकता. बरं, ह्या स्कॉलरशिप तर पूर्ण 100% फीज फंडिंगवाल्या झाल्या. बाकी तुम्ही तिथं गेल्यानंतर तिथल्या युनिव्हर्सिटीच्या फॉर एक्झाम्पल आता क्वीन्स मेरी असेल तर क्वीन्स मेरीच्या स्कॉलरशिपसाठी तुम्ही अप्लाय करू शकता. स्वतःहून तुमच्या साईटवरनं तुम्ही अप्लाय करू शकता. त्या कॉलेजच्या साईटवरनं जेव्हा तुम्हाला ऑफर लेटर येतं त्या ऑफर लेटरवरती तुम्ही अप्लाय करू शकता. त्याच्यामध्ये तुमचं फी बऱ्यापैकी लेवलला कमी होऊन जाते आणि तो तुम्हाला एक आधार झालाच, म्हणजे इकॉनॉमिक आधार झालाच तुमच्यासाठी. तर त्याच्यानंतर ती प्रोसेस झाल्यानंतर तुम्ही विजा वगैरे तुमचा झाला, फी भरली, बरं हे तुम्हाला स्कॉलरशिप नाही मिळत, हे नाही मिळत, तर शैक्षणिक कर्ज, एज्युकेशन लोन हे आता खूप इझी पद्धतीनं सगळ्यांना मिळायला लागले. प्रत्येक बँक एज्युकेशन लोन आता देतात, आधी देत नव्हते. आधी एज्युकेशन लोनला खूप अडचणी यायच्या, एवढ्या मोठं लोन द्यायचं करायचं, पण आता तुम्हाला एज्युकेशन लोनसुद्धा इझिली अवेलेबल आहे. त्या युनिव्हर्सिटीच्या सगळ्या आपल्या बँक्सला एक्सेप्टन्सेस आहेत, तर तुम्ही तेही करू शकता, एज्युकेशन लोन घेऊनही जाऊ शकता. आता तिथे गेल्यानंतर हे सगळं झालं, तुम्ही तिथे गेला, तिथे गेल्यानंतर सुरुवातीला मी आता माझा प्रवास जर सांगायचा म्हटला तर मी तिथे गेलो, राहायला मला घर नव्हतं. मी पहिले 5 दिवस हॉटेलमध्ये राहिलो. त्याच्यामध्ये 5 दिवसामध्ये मला रोज मी सकाळ ते संध्याकाळ घर शोधायसाठी फिरत होतो. त्या कंट्रीमध्ये लंडनमध्ये घर मिळणे, त्या आपल्या एका बजेटमध्ये घर मिळणे हे खूप अवघड विषय आहे. तुम्ही हे इथून जर तुम्हाला घर मिळालं वेल अँड गुड, तिथं कोणी ओळखीचं असेल, तुमचं नशीब चांगलं, तिथं कोणी तुमचं ओळखीचं आहे तर त्यांना तुम्ही सांगू शकता की माझ्यासाठी बाबा घर बघून दे, किंवा फ्रॉड पण भरपूर होतात इथे बसून करायचं म्हणजे. तर त्यासाठी तुम्हाला कोणतरी ओळखीचं असेल तर चांगलंच, नाही तर तुम्ही तिथे जावा, 8-10 दिवस हॉटेलमध्ये राहावा. तुम्ही तिथं कॉलेज म्हणजे कॉलेजचं हे जर बघा हॉस्टेल असतं, परत त्याला अप्लाय करू शकता, किंवा तिथं बाहेर अकोमोडेशन्स असतात, वेगवेगळ्या साईट्स आहेत, त्याच्यावरती जाऊन तुम्ही तिथे ॲप्लिकेशन करू शकता.
तिथे तुम्हाला घर मिळालं. त्याच्यानंतर होतं काय, गेल्यानंतर वातावरणाचा फरक असतो. वातावरण एकदम चेंज होतं, थंड वातावरणामध्ये जातो. आपल्याला आपल्याला खायचं काय माहिती नसतं, हाताने बनवायला लागतं आणि त्यात मी शुद्ध शाकाहारी, त्याच्यामुळं मला पूर्णपणे जेवण हाताने बनवून खायला लागायचं. सुरुवातीला एक महिना दीड महिना मला सेटल व्हायला लागला. त्याच्यानंतर मी तिथे गेलो, सेटल झालो, बऱ्याच गोष्टी कळायला लागल्या, एरिया कळायला लागले. आता तिथं आपल्यासारखं इथे नाही. इथे आपण काय होतं, लागलं आपण बाहेर जायचं म्हणलं की गाडीचा पहिले विचार करतो. तिथं गाडी वापरत नाहीत लोक. पब्लिक ट्रान्सपोर्ट हा आहे. प्रत्येक ठिकाणी जायसाठी तुमच्या घरापासनं एक 4 ते 5 मिनिटाच्या अंतरावरती पब्लिक ट्रान्सपोर्ट अवेलेबल असतं, ज्याला ट्यूब म्हणतो आपण. जे आपल्या आता मेट्रोचं सगळ्यांना माहितीच आहे, मेट्रोसारखंच तिकडं अंडरग्राऊंड ट्यूब चालतात अख्ख्या लंडनच्या खाली, म्हणजे बेसमेंटला तिथं पूर्णपणे ट्यूब चालतात. त्या ट्यूबनी तुम्ही कुठल्याही लंडनच्या पॉईंटवरनं कुठेही जाऊ शकता विदिन एक तासाच्या ह्याच्यामध्ये कालावधीमध्ये. एवढं पब्लिक ट्रान्सपोर्ट तिथं सुपिरियर आहे. सामान्य माणूस, मोठा माणूस, सगळी लोकं तिथं ट्यूबनी ट्रॅव्हल करतात. त्यामुळं तो एक तिथं पब्लिक ट्रान्सपोर्टचा खूप चांगला ऑप्शन आहे. तिथे आपला पर्सनल म्हणजे आपला जो ट्रान्सपोर्टचा खर्च आहे तो खूप कमी होतो. आता दुसरी गोष्ट सांगायला गेलं तर युनिव्हर्सिटी, शिक्षणातला फरक. आता मी इथे बृहन कॉलेजमध्ये होतो, BMCC कॉलेजला होतो पुण्यामध्ये. शिक्षणातला फरक असा की एक स्टँडर्ड लेवलचं जे एज्युकेशन म्हणतो, जे आपली मेंटॅलिटी होती, म्हणजे शिक्षण तसं सेमच आहे, म्हणजे जे आपल्याला इथं शिकवलं जातं त्या पद्धतीनंच तिथं पण शिकवलं जातं. पण जी मेंटॅलिटी ज्या लोकांमध्ये आपण तिथं राहतो, म्हणजे तिथं जी लोकं आलेली असतात आपल्यासोबत, त्या लोकांचं एक स्टँडर्ड असतं, त्यांची थिंकिंग, मेंटॅलिटी, ग्रुप डिस्कशन्स, ह्या सगळ्या गोष्टींमुळं आपण एका लेवलला पोचतो. आणि तिथेसुद्धा तुम्हाला भरपूर ऑपॉर्च्युनिटी असतात, वेगवेगळ्या कॉम्पिटिशन्स असतात, वेगवेगळ्या तुम्ही स्वतःला प्रूव्ह करू शकतात. आता फॉर एक्झाम्पल मी सांगतो माझ्याबद्दल, तर क्वीन्स मेरी युनिव्हर्सिटीचा एक फंड आहे, 40,000 पाऊंड्सचा फंड आहे. तो फंड त्यांनी, आम्ही त्या कॉम्पिटिशनमध्ये उतरलो होतो आणि आम्ही पहिला प्राईज मिळवलं त्याच्यामध्ये. आमच्या 4 जणांचा ग्रुप होता, ते टोटली रिलेटेड होतं, स्टॉक मार्केट रिलेटेड होतं. तर ते आम्ही करून दाखवलं आणि आम्हाला त्याचा फर्स्ट प्राईज मिळाला. आजही माझा क्वीन्स मेरीच्या साईटवरती माझा त्याच्यामध्ये फोटो आणि सगळे डिटेल आहेत, तुम्ही बघू शकता. तर अशा बऱ्याच कॉम्पिटिशन असतात, एक्सपोजर मिळतो, नवीन नवीन मोठ्या मोठ्या लोकांचे तुमची ओळख होतात, जे आयुष्यात तुम्हाला कधीही तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. बाकी शिक्षण पद्धती फरक तर आहेच, नो डाऊट. तुमची मेंटॅलिटी, तुम्ही सेल्फ इंडिपेंडेंट म्हणता त्या कंट्रीमध्ये गेल्यावर सगळं स्वतःला करायला लागतं, आई वडील नसतात, भाऊ बहीण कुणी नसतात, तिथं स्वतःच्या स्वतः जीवावर आपल्याला सगळं करावं लागते. खूप असं एक एक पॉईंट येतो की तुम्ही डिप्रेशनमध्ये जायच्या मोडमध्ये जाता, बट स्टील तुम्ही जर तुम्हाला हे केलं आणि तुमच्या जर तुम्ही कम्युनिकेशन ठेवलं तुमचे मित्रमंडळी असेल त्यांच्याशी, तर तुम्ही त्याच्यातून आरामात बाहेर निघू शकता. आणि हे शिक्षण घेतल्यानंतर तुमची जी पोर्टफोलिओ आहे, स्वतःचा जो एक पर्सनल पोर्टफोलिओ आहे, तो खूप चांगल्या लेवलला वेटेजला जातो. तिकडच्या कंट्रीमध्ये हे सगळं करत असताना, शिक्षण करत असताना, आता कमीत कमी तुम्हाला सांगतो एक भाडं म्हणतो ना आपण घरी राहायचं, त्याचा 1 लाख रुपये इंडियन रुपीजमध्ये कमीत कमी तिथं तुम्हाला महिन्याला लागतात. तर ते पैसे सगळे तुम्ही तिथं रिकवर करू शकता. तुम्हाला फक्त जिद्द पाहिजे पार्ट टाईम करायची. पार्ट टाईम जॉब नावाचा प्रकार असतो. तुम्ही शिक्षण करताना एक आठवड्यामधनं 20 तास काम करू शकता तिथं. त्या 20 तासाचा तुम्हाला जॉब मिळाला तर तुम्ही तिथं तुमचा राहायचा खर्च, खायचा खर्च भागवू शकता. तुम्ही स्वतःचा लोड करू शकता, कमी करू शकता, घरच्यांचा लोड कमी करू शकता. त्या हिशोबाने तुम्हाला तिथे पार्ट टाईम जॉब मिळाला की तुम्ही तिथं एक हळूहळू सेटल होऊ शकता. तर पार्ट टाईम जॉब करणं फार गरजेचं आहे. मी स्वतःही केलेलं आहे. मी तिथे 2 वर्ष होतो. मी एकही दिवस पूर्ण कम्प्लिटली पार्ट टाईम जॉब केलेला आहे. मी माझी फी भरली एज्युकेशन लोनमधनं आणि तिथला पूर्ण खर्च 2 वर्षाचा हा मी स्व केलेला आहे. आणि अशा रीतीने तुम्ही पुढं पार्ट टाईम जॉब करत थोडेसे पैसे मिळवू शकता. त्याच्यानंतर राहिलं आता तुमचं कंप्लीट झालं शिक्षण. कंप्लीट झाल्यानंतर तिथं जॉब ऑपॉर्च्युनिटीज तुम्हाला काय असतात? जॉब ऑपॉर्च्युनिटीज UK मार्केटमध्ये कॉमर्स फील्डसाठी भरपूर आहेत, म्हणजे भरपूर लेवल आहे. तिथं मोठ्या फायनान्सच्या कंपनीचे हेडक्वार्टर सगळे कॅनरी वॉर्फ आणि लंडनच्या मेन सिटी सेंटरमध्ये झोन 1मध्ये आहेत. तिथे तुम्ही जॉबला ॲप्लिकेशन्स करू शकता. सगळं ऑनलाईन ॲप्लिकेशन्स असतात, सगळे ऑनलाईन प्रोसिजर असतात. तुम्हाला तिथं गेलं की सगळ्या गोष्टींचं एक नॉलेज मिळतं, ओपन अप होतं. मेनली होतं काय की
आता मला दुसरा प्रश्न असा विचारायचा की आता तुमचं शिक्षण झालं, तुम्ही परत भारतात आलाय आणि भारतात आल्यानंतर आता तुम्ही कुठल्या व्यवसायात आणि युवकांना समजा फायनान्शियल किंवा शेअर मार्केट ते याविषयी तुम्ही ऑफिस चालू केलंय किंवा तुमच्याशी कॉन्टॅक्ट करायचं आहे की त्या गाईडलाईन आणि शेअर मार्केट असेल किंवा आता जे तुम्ही व्यवसाय निवडलाय त्या संबंधित माहिती.
मी माझं शिक्षण पूर्ण करून परत इंडियामध्ये आलो साधारणपणे 17 जानेवारी 2024ला आणि एक महिन्याच्या कालावधीमध्ये मी पुण्यामध्ये the Institute of Stock Market Education TISME नावाचा माझा एक स्टार्टअप चालू केलेला आहे. त्याच्यामध्ये मी आणि माझा सहकारी मित्र पार्टनर रोहित अगरवाल, ज्याला 7 वर्षाचा स्टॉक मार्केटमधला एक्सपिरियन्सही आहे, आम्ही दोघांनी मिळून पुण्यामध्ये ऑफिस चालू केलेलं आहे. आम्ही ऑनलाईन शेअर मार्केटचे क्लासेस घेतो, शेअर मार्केटची कोचिंग घेतो आणि तीही मराठी माध्यमातून घेतो. आमचं मेन मोटिवेशन आहे की आम्हाला ग्रामीण भागातील, जसं की शेतकऱ्याची मुलं असतील, म्हणजे शिक्षकांची ग्रामीण भागातील मुलं असतील, त्या सगळ्यांना आम्हाला एका वेगळ्या लेवलला स्टॉक मार्केटचं एज्युकेशन द्यायचं आहे, जे की मला असं वाटतं की आत्ता ग्रामीण भागामध्ये अभाव आहे, कारण मी स्वतः ग्रामीण भागातून आलेलो आहे आणि माझा पार्टनरही ग्रामीण भागातला आहे. तर आम्ही हे असं एक स्टार्टअप चालू केलेलं आहे आणि कुणालाही मला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर माझा मोबाईल नंबर आहे, मी त्याच्यामध्ये सांगतोच तुम्हाला मोबाईल नंबर काय आहे माझा.
आणि त्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट करून मला असं वाटतं की ह्या फील्डमध्ये, आत्ता शेअर मार्केटच्या फील्डमध्ये पुढं फ्युचर त्याच्यामध्ये आहे. इन्व्हेस्टमेंट लोकांनी केल्या पाहिजेत. गाव ग्रामीण लेवलला काय होतं, प्रत्येकजण काय करतो, एकतर FD करतो, कुठल्या तरी पतसंस्थेत वगैरे पैसे ठेवतो. काय त्याच्यामध्ये जो तुम्हाला रिटर्न मिळतो ना, तो इन्फ्लेशनला सुद्धा बीट करू शकत नाही. आज इन्फ्लेशन जे आहे, महागाईचा दर जो आहे तो 10% आहे, कमीत कमी 10 ते 11%. तुम्हाला सेव्हिंग बँक्समध्ये FDमध्ये पैसे जर ठेवले तर ते साधारणपणे 7-8% वरती मिळत नाहीत. तुम्ही 2 ते 3% तुमच्या पैशाचा लॉस करता कुठेही ग्रामीण भागात, म्हणजे ग्रामीण भागात असं नाही म्हणत, पण त्या ट्रेडिशनल वेमध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केल्या तर आज म्युच्युअल फंड असू दे, SIPs असू दे, शेअर मार्केट असू दे, हा कमीत कमी 25% प्लस तुम्हाला रिटर्न दिला जातो. आणि आता काय होतं, प्रत्येक जणाला वाटतं अरे शेअर मार्केट आहे, फ्रॉड आहे, आपल्याला गॅम्बलिंग आहे, प्रत्येकाला वाटतं असं, पण तसं नाही आहे. नॉलेज घेऊन शिकणं, नॉलेज घेऊन ते करणं, त्याच्यासारखा रिटर्न कशामध्येही नाही. एवढं म्हणजे माझं सगळ्यांना सांगणं राहील. सगळ्या इथल्या ग्रामीण भागातल्या लोकांनी, युवकांनी माझ्याशी कॉन्टॅक्ट करा. ऑनलाईन क्लासेस आहेत माझे, माझी फीसुद्धा एकदम नॉमिनल आहे, तुम्ही सगळं बघू शकता. मी सगळ्यांना ब्रोशरही पाठवून देईन, त्याच्यातही काही प्रॉब्लेम नाही. तर सगळ्यांनी माझा क्लास जॉईन करावा. माझा सहकारी मित्र टेक्निकल ॲनालिसिस शिकवतो, मी फंडामेंटल ॲनालिसिस शिकतो, मी स्वतः NISM NCFM certified आहे, तो पण NISM NCFM certified आहे. फर्ग्युसन कॉलेजमध्ये 28 फेब्रुवारीला माझं स्वतः लेक्चर झालं. मी शेअर मार्केट अवेअरनेसच्या संदर्भामध्ये 150 मुलांचा क्राऊड होता, सगळे ग्रामीण भागातील मुलं होती, सगळ्यांना ते लेक्चर खूप आवडलं आणि आता त्यांनी आम्हाला जॉईन केलेलं आहे, ते आमच्यासोबत जॉईन झालेले आहेत. माझं शिर्डीमध्ये लेक्चर झालेलं आहे माझ्या सहकारी मित्राचं. असं बरेच आम्ही, आणि आत्ता महत्त्वाचं म्हणजे आम्ही शेअर मार्केट अवेअरनेस करायसाठी ग्रामीण भागामध्ये कॉलेजेसवरती फ्री सेमिनार्स प्रोव्हाइड करतोय की लोकांना त्याच्यामध्ये माहिती झाली पाहिजे. जो लोकांचा एक समज आहे की ते गॅम्बलिंग आहे, त्याच्यात लॉसच होतो, असं नाही. तुम्ही शिकून केलं तर त्याच्यासारखा पैसा कशातही नाही.
तुम्ही लंडनमध्ये असताना महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तुमच्या तिथं लंडनमध्ये साजरी केली आणि ती बातमी सर्वांनी पाहिली, तर याबद्दल नक्कीच भारतीयांची मान उंचावली. आणि ते नियोजन करताना तिथं तुम्ही कशा पद्धतीने नियोजन केलं?
19 फेब्रुवारी 2023चा तो दिवस होता, जेव्हा म्हणजे आपल्या अर्थातच शिवाजी महाराजांची जयंती. आम्ही साधारणपणे जानेवारी महिन्यामध्ये आमचा एक तिथं मित्र सर्कल आहे, म्हणजे फ्रेंड सर्कल आहे, त्याच्यामध्ये म्हणजे चांगली चांगली लोकं आहेत. तर तिथं आमचं ठरलं की आता आपण एक शिवजयंती आपण साजरी केली पाहिजे. लंडनमध्ये संसद भवनाच्या चौकामध्ये आम्ही तिथं सगळ्या परमिशन्स घेऊन तिथं 19 फेब्रुवारी 2023ला शिवजयंती साजरा केली. त्याचा व्हिडिओ यूट्यूबला, पेपरला बातमी सगळं तेव्हाच आलेलं होतं. माझे सहकारी मित्र संग्राम शेवाळे, त्यांचे वडील हे जनता दलाचे प्रदेशाध्यक्ष होते. त्यांनी आम्हाला तिथं त्यांच्या माध्यमातून आम्ही तिथे सगळ्या संसद भवनातून पोलिसांना नोटीस देऊन सगळे परमिशन्स तिथं प्राप्त केल्या आणि त्याच्यामुळं त्यांनी आम्हाला तिथं एक अर्धा तासाचा कालावधी दिला होता शिवजयंती करायसाठी आणि ती शिवजयंती एकदम जोरात पार पडली. सोबत तेव्हा माझ्या विक्रांत कोकाटे, श्रेयस डोले पाटील, अभिषेक रविवार आणि माझे सहकारी मित्र सगळे तेव्हा सोबत होते.
आज ग्रामीण भागातल्या प्रत्येकाला म्हणजे वयाची अट नाही की बाबा शिकलेलाच पाहिजे किंवा अनपढ पाहिजे, आणि विशेषतः शेतकरी कुटुंबाला किंवा ग्रामीण भागातल्या प्रत्येक माणसाला इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीत, शेअर मार्केटच्या बाबतीत आपण काय सल्ला द्याल?
आता ग्रामीण भागामध्ये जे मुलं आहेत किंवा म्हणजे मुलं आहेत, वृद्ध आहेत, त्या लोकांसाठी सांगतो. मुलांचं शिक्षण जर कमी असेल किंवा त्या फील्डमधलं जरी नसेल तरी पण शेअर मार्केट शिकायसाठी काही अडचण येत नाही. ते डिपेंड करतं टोटली आपल्या इंटेलेक्च्युअल कॅपॅसिटीवरती. मी तेच करतोय आत्ता, मी स्वतः त्याच्यासाठीच क्लास घेत आहे आणि माझा क्लास हा मराठी माध्यमातून आणि हिंदी माध्यमातून आहे. एकदम सिम्पल लँग्वेजमध्ये मी शिकवतो. त्याच्यामध्ये शिक्षण जरी कमी असेल तरी पण ते ह्याच्यामध्ये पडू शकतात. दुसरी गोष्ट अशी, वयाची काही अट नाही. 17-18 वर्षापासून 50-60 वर्षापर्यंतचे वयोवृद्धसुद्धा ह्याच्यामध्ये पडू शकतात, शिक्षण घेऊन इन्व्हेस्ट करू शकतात. आणि एखाद्याला माझा असा एक सल्ला राहील, बँका झाल्या, पतसंस्था झाल्या, ह्या सगळ्या ठिकाणी तुम्ही पैसे तर ठेवाच, त्याच्यात काही वादच नाही. पण जर तुम्हाला त्याचा योग्य मोबदला आणि चांगला मोबदला सेक्युअर पद्धतीनं जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. आणि ती कशी केली पाहिजे, काय केली पाहिजे, याच्यासाठी तुम्ही माझ्याशी संपर्क साधला तर मी तुम्हाला नक्कीच गायडन्स देईन. माझं निरेमध्ये शॉप आहे, माझे वडील तिथं असतात, वालचंद सराफ आपलं शॉप आहे, 1938पासून पूर्वीचं शॉप आहे. तिथे तुम्ही माझ्या वडिलांना माझा संपर्क विचारला तरी ते माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे 9765545868. या नंबरवरती तुम्ही डिरेक्टली मला कॉल करा, सांगा की असं असं आम्हाला तुमची माहिती मिळाली, आम्ही तुम्हाला गाईड करू की कसे पैसे इन्व्हेस्ट करायचे, कुठे करायचे, त्याच्यामुळे तुम्हाला काय मोबदला होऊ शकतो आणि तुम्ही सेक्युअर कसं होऊ शकता. आणि जर एखाद्याला याच्यामध्ये शिक्षण घेऊन स्वतः जरी करायचं असेल तरी पण मी एज्युकेशन कन्सल्टंट म्हणून सगळे प्रोव्हाइड करतो. मी आणि माझा सहकारी मित्र रोहित अगरवाल हे आत्ता काम करत आहेत. The institute of stock market education नावाचं आमचं इन्स्टिट्यूट आम्ही चालू केलेलं आहे.
माझा मोबाईल नंबर आहे 9765545868, 9765545868. व्हॉट्सॲपला करा, फोन करा.
आज सचिन भाऊ मोरे आपला सामाजिक कार्याचा ठसा उत्तम असताना आज आपण अनिकेत नवेंदू शहा यांच्याशी आज बातचीत केली, तर याविषयी आपण जनतेला काय किंवा महाराष्ट्राला किंवा भारतातल्या लोकांना काय सल्ला द्याल?
खरं तर दादा, अनिकेत दादांनी जे ग्रामीण भागातून जो स्ट्रगल केला लंडनमध्ये जाऊन, खऱ्या अर्थाने त्याचं मी पहिलं कौतुक करतो. कारण तो एवढ्या चांगल्या घराण्यात वागला आणि तिथं जाऊन स्वतः स्ट्रगल करतो, पार्ट टाईम जॉब करतो. खरंच त्याच्यात जी म्हणजे शिकण्याची जी इच्छा आहे ती दिसून येते आपल्याला. आणि त्या शिक्षण पद्धतीने त्यांनी जे टेक्निकल जे शिक्षण घेतलं आहे शेअर्स मार्केटचं, म्हणजे त्या टेक्निकली शिक्षणामुळे तुम्ही तुमचा जो पैसा असतो ग्रामीण भागातला तो कसा इन्व्हेस्टमेंट करायचा, किंवा शेतकरी राब राब राबतात, कष्ट करतात, परंतु त्यांच्या पैशाचं मोल करण्याकरता त्यांना कुठंतरी उच्च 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 श्रेणीत आणण्याकरिता अनिकेत दादांनी जे आत्ता आपल्याला गाईडलाईन दिल्यात त्या गाईडलाईनचा पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थांनी असेल, पालकांनी असेल, जर आपल्या मुलाला कुठं बिझनेस शोधायचा असेल तर शेअर्स मार्केटसुद्धा हा टॉपचा बिझनेस असू शकतो, हे अनिकेत दादांनी इथं सांगितलेले आहे. आणि त्या पद्धतीने पंचक्रोशीतील सर्व लोकांनी अनिकेत दादाचे कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, कॉन्टॅक्ट साधून आपल्या शेअर्स मार्केटमध्ये पैसे गुंतून चांगले सेक्युअर कसे राहतील आणि ते फंडामेंटल राईट टेक्निकली सगळं त्याचा स्टडी आहे. तुम्ही त्यांची नक्की गाठ घ्या आणि आपला पैसा इन्व्हेस्टमेंट करून आपली प्रगती करा, एवढंच मी सांगेन.